फडणवीसांनी आज तुम्हाला विधान परिषदेच्या सभागृहात सत्ताधारी बाकावर येण्याची ऑफर दिली आहे. त्यांनी असं म्हटलं की दोन हजार दोन हजार एकोणतीस पर्यंत आम्ही विरोधी बाकावर जाणं शक्य नाही, पण तुम्हाला इथे येण्याचा स्कोप आहे.
ठीक आहे, मग काय?
नाही आहे का? ऑफर दिली आहे, तुम्ही स्वीकारता का ती ऑफर?
त्यांना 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 माहिती नाही, तो नुसता बाकाचा नाही, प्रसंग बडा बाका आहे. <laughs> तर या गोष्टी थोड्या खेळीमेळीने झाल्या, त्यांच्या खेळीमेळीनेच घ्यायला पाहिजे.
सर, काही बदल होत आहेत महाराष्ट्राच्या राजकारणात, कारण एकनाथ शिंदे पण आज म्हणाले की मी छोटे मोठे ऑपरेशन करतो. आज आनंदराज आंबेडकर पण त्यांच्या पक्षासोबत युती झाली.
जाऊ दे, आता ऑपरेशनचा माझ्या एवढा अनुभव त्यांना नाहीये, त्याच्यामुळे मी मी छोटी मोठी ऑपरेशन करत नसतो, मी करतो ती मोठी ऑपरेशन करतो.
उद्धव साहेब, आज आज
ठीक आहे, मला वाटतं काय विषय.
आज नाही, नाही, उद्धवजी.
उद्धव साहेब, आज पहिल्यांदाच आमने सामने आला तर त्यावेळेला सोन्याचा चमचा तोंडात घेऊन तुम्ही जन्माला ह्या वाक्यावर तुम्ही पलटवार जो केला, त्याबद्दल नेमकं काय सांगाल?
पहिला महत्वाचा मुद्दा असा की सोन्याचा चमचा घेऊन मी जन्माला आलो तर हे माझ्या वडिलांचं आणि आजोबांचं कर्तृत्व आणि आमची परिस्थिती काय होती, कशी होती त्यांना माहिती आहे. ज्यांनी त्यांना सोन्याच्या चमच्यातनं भरवलं, त्या अन्नाशी प्रतारणा केली, हे पाप जनता विसरू शकणार नाही.
नाही, पण आज पहिल्यांदा तुम्ही विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षात असताना भाषण केलं, त्यात सोन्याचा चमचा, रेस्टॉरंट, निष्ठा असे अनेक विषय निघाले.
नाही, विरोधी
त्यावेळेस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुमच्या समोर होते.
त्यांना बोलण्याचा काय अधिकारच नाही, कारण मी तेच परत सांगतो की मराठी माणसाला स्वतःच्या हक्काची जी काय रोजीरोटी आहे ती मिळवून देण्याचं काम शिवसेना प्रमुखांनी केलं आणि हे आयत्या ताटावरती बसलेली लोक होती, त्यांनी खाल्ल्या ताटामध्ये जे काय प्रतारणा केली, मी जास्त तो शब्द वापरत नाही, तो त्यांना लखलाभ हो, लोक त्यांना ओळखून मला जास्त
अंबादासजी अंबादासजी दानवे यांनी सभागृहात आज दोनदा मी पुन्हा येईन हे सभागृहात त्यांनी वाक्य अगदी देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेऊन त्यांनी ते वाक्य म्हटलं.
मीच त्यांना सांगितलं ना माझ्या भाषणात, परत बोला तुम्ही म्हणा म्हणून, कारण कारण अं, ही कोणाची एकाची मक्तेदारी नाही, विरोधी पक्ष सुद्धा आहेच आणि त्याच्यामुळे सभागृहात येणं, जसं अनिल परब आले, त्याच्या आधी मिलिंद आला, आता मी तर बिनविरोध आलो होतो, मला वाटतं सचिन पण तसं झाले, तर ही तर जाणं येणं सुरू असतं, त्याच्यामुळे तसा काय वेगळा विषय नाही.
देवेंद्र फडणवीस असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, उद्धवजी, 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 उद्धवजी.
मला असं वाटतं याच्यापेक्षा याच्यापेक्षा सगळ्यात महत्वाचा विषय, आज जी मी बातमी वाचली की नाशिकमध्ये आपल्या म्हणजे भाजपमध्ये यायला कोणताही अडथळा असू नये म्हणून ज्यांच्यावरती पंधरा वीस दिवसापूर्वी आरोप केले गेले होते आणि आरोप केले म्हणून आम्ही काढलं, त्यांच्यावरचे आरोप मागे घेऊन त्यांना पक्षात प्रवेश दिला जातोय भाजपच्या. एवढी ही यांची नीतिमत्ता खालवले हे फार दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. म्हणजे कोणा म्हणजे आता यांची राजकारणाची पातळी किती खालवले आणि कोणावरती काही आरोप करायचे, आयुष्यातनं उठवायचं, पूर्ण बदनाम करून टाकायचं, त्यांच्या पक्षात जातोय म्हटल्यानंतर आरोप मागे घ्यायचे आणि जणू काय गंगेत न्हावून त्यांना घेतलं पक्षात, अशा पद्धतीने हे राजकारण चालले, फार वाईट आहे. म्हणजे उद्या जर का दाऊद ह्या पक्ष भाजपामध्ये गेला तर भाजप दाऊदवरचे पण देशद्रोहाचे गुन्हे मागे घ्यायला कमी पाठी पुढे बघणार नाही. याचं कारण आधी सलीम कुत्त्या बरोबर काय पार्टी केली म्हणून आरोप केले गेले, इक्बाल मिर्ची बरोबर व्यवहार केला गेला म्हणून आरोप केले गेले आणि त्यांनी मग ते पक्ष पक्षात गेल्यानंतर ते आरोप मागे घेतले गेले. म्हणजे हे नवाब मलिक त्यांचं पण उदाहरण आहे, दाऊद बरोबर काय व्यवहार केला काय केला, पण ते त्यांच्या बरोबर गेल्यानंतर हे धुतले गेले, भ्रष्टाचाराचे आरोप केले गेले, त्यांच्या पक्षात गेल्यानंतर हे धुतले गेले. म्हणजे यांना भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र नाही करायचं आहे, तर भ्रष्टाचार आरोप मुक्त असा पक्ष करायचा आहे की जे आहे त्यांच्यावरती तुमचा आरोप आम्ही पुसून टाकतो, तुम्ही आमच्या पक्षात या. हे एवढ्या पातळीवरती राजकारण गेले, अशा वेळेला आम्ही आमने सामने आलो की हे झालं का ते झालं, ह्या गोष्टी गौण आहेत.
उद्धवजी, तुम्ही सामनाला जी मुलाखत दिली आहे त्याचा टीजर आलेला आहे आणि त्यात तुम्ही असं म्हणता की राजही आपल्या सोबतच आहे.
ते सामनाची मुलाखत येईल तेव्हा बघा ना.